नमस्कार, मी बालाजी मुसळे. आज मराठी अस्मितेचा विजय झाला. या विजयाला जी क्रांती दिली ती फक्त उद्धवसाहेब ठाकरे आणि राज ठाकरे या दोघा बंधूंनी एकत्र येऊन आज जे काही महाराष्ट्राला जी क्रांती मिळवून दिली मराठी अस्मितेची, सगळ्यात मोठी क्रांती आहे. आणि ह्या पुढे हे दोघे बंधू एकत्र राहावे यातच महाराष्ट्राचे खरे समीकरण आहे, नाही तर महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. हिंदू विषय होता महाराष्ट्र शासनाचा, तो आज जी आर होता, आज माननीय देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केला, याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. आणि ह्यापुढे यापुढे महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस, आपण जे म्हणतो मराठी पाऊल पडते पुढे, याच ख्यात्यातून आज मराठी माणसाने सगळ्या क्षेत्रामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचे कार्य पूर्ण करावे. आणि नुसता हा हिंदी भाषा आणि मराठी भाषेचा विषय नसून महाराष्ट्रामध्ये बाहेरून जे लोंढे येतात आणि ते मराठी लोकांचा रोजगार बहिकावून घेतात, ही मोठी महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची बात बाब आहे. पण यानंतर कदाचित हे दोघे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास निश्चित आहे. आणि मराठी लोकांनी लक्षात ठेवावे, कायम लक्षात ठेवावे, कुठलेही काम छोटे नाही, काम करा, मन लावून करा, चिकाटीने करा, त्यात तुम्हाला विजय निश्चित आहे. मराठी पाऊल पडते पुढे हा आज या दिवसाचा एक सगळ्यात मोठा, ज्याला आपण म्हणतो सगळ्यात मोठा ग्रेट विजय आहे.
अरे जय भवानी,
जय.